सगळ्यांना शुभ सकाळ. साहिल फुलपाखरू त्याची बकरी बिकरी सोडून चरून बिरून आता हयलो, कारण त्याची कामं आवरलीत ना, त्यामुळे आता तो फिरतलो आणि आमका चिडवतलो. कारण जेव्हा त्याची चालू होती तेव्हा पण मी तेच केलेलं. आणि हे असंच असतं, जे पेराल तेच उगवलं. आणि काल रात्रीपासून मस्त दणक्यात पाऊस चालूच आहे, अजिबात थांबला नाही. बारीक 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 चालू आहे. मध्येच कंटाळा आला की मोठा येतो, मध्येच कंटाळा आला की बारीक होतो. आणि आपलं हे परडं जिथे आपण झाडं लावली आहेत, माहीत नाही आता त्यांचं पुढे काय होणार आहे, पण आपण प्रेमाने लावलेत, कारण नजरेसमोर राहतील अशी जागा आपल्याकडे एवढीच आहे. ह्या साईडचं आहे ते संपूर्ण गच्च झालेलं आहे. हा काकीने पेरलेला तरवा आहे, पण तो का असा खराब झाला आहे मला कळत नाही. त्या साईडचा मिलिंदचा आहे तो चांगला झाला आहे, पण काकीने वेगळा इथे परत पेरलेला तो मात्र थोडासा खराब दिसतोय. आणि ते संपूर्ण मिलिंदला लावायचं आहे. आपलं इकडचं इंद्रायणीचं आज संपेल. आज आपण इंद्रायणीची सोपवणी करतला. वार आहे रविवार. सो साहिल जेवून जा, बकऱ्याचं आहे प्लीज. नंतर बाद में बोलना मत, मैंने बताया नहीं. नाही कशी खाशील दाखव, नाही
माझा डबा भरून दे.
नाही कशी खाशील दाखव. नमस्कार, मी अनिकेत रासम, Goshta Kokanatli या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सकाळ सकाळ माझ्या ह्या कॉस्ट्युम सोबत स्वागत आहे. हा या वर्षीचा कॉस्ट्युम आहे. जोपर्यंत शेती संपत नाही तोपर्यंत ह्या टी शर्ट काय चेंज होणार नाही. रोज त्याला चिखलातनं धुवून वाळातनं सुकत घालते आजी आमची चुलीकडे. सकाळी बघते तर सुकलेला असतं, ताज घालते आणि वापरत जाते. सो छत्री रेनकोट हा प्रकार मला जमत नाही, फक्त कॅमेरा हँडल करायचा असतो म्हणून कदाचित मी त्यावेळी छत्री यूज करतो. आज माझ्याकडे कॅमेरामन आहे त्यामुळे मला छत्रीची गरज नाही. आज आपल्या इंद्रायणी भाताची सोपवणी आहे, म्हणजे लावून आज संपेल इंद्रायणीचा तरवा. आणि कदाचित आज संध्याकाळी आपण काकीचं थोडंसं लावणार आहे, मिलिंदच्या आईचं. आणि उद्यापासून आपण वाडा कोलमला सुरुवात करतो. सो जसं इंद्रायणीला आशीर्वाद दिला तसंच वाडा कोलमलाही द्या, काही अडथळे येऊन दे नको, सगळं छान चालू दे. पावणादेवीच्या कृपेने आत्तापर्यंत व्यवस्थित सगळा चालला, याच्या पुढेही चालेल अशी आशा करतो. वार रविवार असल्यामुळं आज आमच्याकडे बेत आहे. आता काय आता मी तुमका दुपारी दाखवलेलं आहे. माका भूक आत्तापासून लागली आहे, पण मी तसं करणार नाही. आता कामाला जाऊया. पप्पांनी बारीकसा चिखल धरलाय, तो आता पूर्ण करतो आणि मग उरलेला इंद्रायणी भात आपण तरवा तिकडे लावूया. तर मंडळी आता ते सगळे कोपरे लावून झालेले आहेत आपले, आणि आता हे दोन कोपरे राहिलेत, पण आपल्याकडे एका कोपऱ्याचाच तरवा आहे इंद्रायणी, जो तिथे ठेवला, तिथे ठेवला, हा तिथे ठेवला, तर तेवढा संपवणार. आणि मग हा आपण कदाचित उद्या करणार, कारण आपल्याकडे तरवा काढलेला नाही. सो उद्या कदाचित आपल्याकडे मदतीला माणसं येणार आहेत. तर आता बाबले आपला छोटा शेतकरी तयार होतोय, जीवाच्या आकांतान कसं तरी करता. आता जाऊन या आधी लुडतलंय आणि मग चिखलाला लावूया आणि मग हा तरवा लावून घेऊया. तोपर्यंत आता कॅमेरामॅन हँडल आहे आपला साहिल. ह्याच्या पुढचे काही टेक्स बघाल, हे साहिल फुलपाखराचे असतील.
संपूर्ण धूळ घालून झाली आहे आणि आता 5 मिनिटं तरी धूळ घातल्यानंतर थांबायचं, कारण जी माती आपण फोडतो ना सुरुवातीला, त्या मातीत जरा पाणी विरघळायला वेळ लागतो. पाणी जर एकत्र झालं तर पुढच्या वेळी आपण धरणार होतो चिखलाला, तेव्हा माती अजून चांगली फुटते, कारण ती पाणी त्यात शोषल्यामुळे माती नरम होते आणि मग चिखल चांगला होतो. जर घाई केलात तर मग ढिपळं बारीक बारीक तशीच राहतात, जी मी एखाद्या शेतात बघितलेली, व्हिडिओच्या शेवटी सांगेन तुम्हाला. तर मित्रांनो, आपण आपल्या वाड्याकडच्या शेताकडे आलोय. जसं मी तुम्हाला म्हटलं की आता आपल्या इकडची झालं, आता साहिलच्या घराजवळ जी आपली जमीन आहे तर तिथे आपल्याला लावणी करायची आहे. 1, 2, 3, हा 4, तो 5 आणि तो परवा पडला तो 6. तर 6 कोपऱ्यांची लावणी करायची आहे. समोर बघताय ते एक काडीचं बियाणं आहे जे आईने आमच्या बॅकअपसाठी पेरून ठेवलेलं आणि ते पण छान झालं. आता आपल्याला आज वाडा कोलमसाठी पाणी घ्यायचं आहे तरव्यात, म्हणजे आपल्याला तरवा काढता येईल. तर आता पाणी कसं घ्यायचं आणि कुठून घ्यायचं त्यासाठी आपण चाललो आहोत धरणाकडे. तर मंडळी, हे आमचं धरण आहे. तुम्ही जर जुने सबस्क्रायबर असाल किंवा आधी व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला माहिती असेल आपण इकडची शेती लावताना कंपल्सरी इथे फुगवून पाणी असं घेतो. पण यावर्षी काहीच मेहनत नाही, ऑलरेडी साहिलने धरण वगैरे बांधून ठेवलेलं, फक्त एक्स्ट्रा पाणी शेतात येऊ नये म्हणून हे बघा इथे फोडलंय. आणि मला वाटत नाही की ह्याच्यापेक्षा अजून आपल्याला पाणी हवं. इथे पण खोलायची गरज नाही, फक्त पाण्याचं डायरेक्शन चेंज केलंय ते फक्त आपल्या शेतात गेलं तर एवढं पाणी इनफ आहे, कारण वाटेत साहिलची पण शेती आहे, भरपूर पाणी, भरपूर पाऊस लागला तर त्याची शेती पण खराब होईल. सो आता तिथे डायरेक्शन देऊया पाण्याला आणि आपल्या वाट्यात ना खाली घेऊन जाऊया.
मंडळी तिकडे बघू शकता तो वरचा कोपरा जिथे आपण पाणी आधी तुंबवलं, मग त्याच्या खालचा कोपरा झाला, मग हा पूर्ण भरला. आता पाणी इथे खाली उतरलंय ह्या कोपऱ्यात. आता ह्या कोपऱ्यातून हे पाणी साहिलच्या कोपऱ्यांमध्ये उतरणार आणि त्याच्या लावण्यांमधून आपल्याला पाणी न्यायचंय पुढच्या व्हाळीत, व्हाळीत म्हणतोय फाळीत. तर त्या फाळीत आपला तरवा आहे, तो तरवा आपल्याला काढायचा आहे. त्यासाठी आपल्याला पाणी तुंबवणं गरजेचं आहे, कारण पाण्याशिवाय तरवा काढू शकत नाही. सो बघू आता थोडा वेळ थांबतो, जेवायचा टाइम झाला ॲक्च्युली. पण आम्ही दोघेच आलोय, बाकीचे सगळे जेवतात नाही जेवतात माहीत नाही, पण जेवण काय मी तुम्हाला दाखवणार, मी बोललोय ना सकाळी. साहिलला सरप्राईज आहे. तर आता साहिल त्याच्या पद्धतीत पाट काढून दाखवणार माका. माझी पद्धत त्याका काय आवडली नाही. माझं काम थोडं सोपं असतं, त्याचं जरा हेवी वेट चॅम्पियन आहे ना तो. मी काय वेगळं केलंय, मी पण तेच करत होतो.
उलट्या साईडला पाठ होतो ना, पाठ असे असतात.
अच्छा अच्छा, ओके, असेल, तू म्हणतोस म्हणजे असेल. तर आता जे आपण पाणी वरून घेऊन आलोय ना, ते पाणी ह्या पाटामार्फत आपल्याला ह्या तरव्यात सोडायचं आहे इथे. म्हणजे इथे फोडलं ना इथे की डायरेक्ट इथे पाणी साचून राहील तरव्यात, आणि मग तरवा काढायला आपल्याला हलका जाईल. फक्त आपल्याला तिथे बांधावं लागेल आणि त्या साईडला कुठे वाहत असेल तर ते बांधून घ्यायला लागेल. ओके, हे बघा, असं पाट काढून पाण्याला दिशा दाखवली की पाणी आपल्याला जिथे पोचवायचं आहे तिथे पोचवता येतं. आणि पाऊस तर काय ऐकत नाही, धुक्या बघा डोंगरात. आता भूक लागली आमका. काढून झालाय. त्यानंतर त्या बाजूने आम्ही ना तिकडे मेर पण घातली, म्हणजे पाणी खालच्या बाजूने आणि आपल्याला ज्या तरव्यात पाणी घ्यायचं होतं तो हा तरवा, पाणी व्यवस्थित जाते आता. अभी भूक लागली, जेवायचं आहे. चलो खाना खातो. तर मंडळी आता आम्ही जेवूक बसला या असं आपल्या घरचं चिकन, साहिल आणि मी, आणि इथे भाकरी आहे, चपात्या आहेत. तुला काय वया
जवळा होता.
चपाती
घे मग. आणि आमचे पप्पा लिंबू घेऊन इले आता.
लिंबू तर दे. अजून घे.
हे घरची लिंबू हे वास बघ असं.
नाही बघ,
आम्हाला उशीर झाला म्हणून जेवले ना तुम्ही पटापट, व्हेरी गुड. तर आता आम्ही जेवूक बसतो, तुम्ही पण जेव घेवा.
कापूनच दे ना.
तर मंडळी संध्याकाळचे 6:45 वाजलेत आणि आम्ही आता घरा गेलो. बाहेर अजून पण धोधो पाऊस चालू आहे. आणि मिलिंदचा जो मोठा कोपरा आपण करणार होतो तो केला. भरपूर पाऊस होता त्यामुळे कॅमेरा घेऊन जाऊ शकलो नाही आणि शूट पण नाही करता आलं. आणि आमचे सँडीबाई आलेत त्यांचं काम संपवून, आणि ही आमची आजीबाई दमली आहे बिचारी, ती पण.
आम्ही आता या कोपरं लावून लाव पावसात ना.
आम्ही
आम्ही सगळे लोक.
हा हा
आणि आता पाऊस चांगलं पडतंय, आता सर्व लावणार आम्ही सगळं सगळं.
हा ओके. आता आपण उद्या भेटू उद्याच्या भागात.
हा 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 उद्याच्या.
हा, पाऊस पाणी बरोबर ना यंदा?
पाऊस लय यंदा मस्त आहे, सुरुवातीपासून मस्त आहे.
बरं. सो आता हा ब्लॉग आपण उद्याच्या भागात कंटिन्यू करतोय आणि उद्या आपण लावणी बघणार आहे. फक्त माणसं भेटतात की नाही त्यासाठी मला आता जायचं आहे फोंड्याला.
हो हो.
सगळ्यांना शुभ सकाळ. आणि पेट्रोल संपलेला, हल्ली काय लाल कलरचा पेट्रोल येतं मला काय समजत नाही. तर आता मी चाललोय फोंड्याला, गाडी आपली वर लावली. मी सकाळी 7:30ला फोंड्यात गेलेलो. हो, बाईसा बाटला म्हणून एक जागा आहे फोंड्यात, तिथे आपल्या मदतीला 4 ताया आल्यात, तर त्यांना आणायला गेलेलो. मिलिंदची मम्मी आहे आणि बाबल्याची आजी आहे, आपली आई आहे, मी आहे. म्हणजे असे मी तर त्या तरवा काढत नाही, मी लावतो आणि पॉवर टिलर वगैरे धरतो, मेर घालतो. काल तुफान पाऊस होता, तुम्ही बघितलाच कालचा व्हिडिओ पण ह्यातच. आणि व्हाळ बीळ शाप भरलेले सगळे. आता जरा पावसानं उसंत घेतल्या आणि आज मुंबई आणि ठाणे झोडून काढता पाऊस. मी आता जाऊन येते, पटकन पेट्रोल आणतोय आणि आजच्या मजुरीक सुरुवात करूया. आज ह्यो व्हाळ इतकं शांत दिसता, काल या व्हाळावरून पाणी जायत होता, इतका पाऊस होता भयंकर. तर हे आहे आमचं फोंडाघाट बस डेपो. इथे खूप लहानपणीच्या माझ्या आठवणी आहेत. जेव्हा जेव्हा मुंबईवरून यायचो तेव्हा सगळ्यात आधी इथे थांबायला लागायचं बससाठी आम्हाला, आणि तेव्हा आमच्याकडे गाडी वगैरे काय नव्हती. आणि हे आमच्या भोगले काकांचं वडापावचं स्टॉल, जे खूप फेमस आहे फोंड्यात आणि कंटिन्यू चालू असतात वडापाव. दादा एक वडापाव दे ना खायला. खोबऱ्याची चटणी आहे की संपली? सकाळी 7 ते 8 या दरम्यानच फक्त खोबऱ्याची चटणी मिळते, एका तासासाठी असते. दे बाबा दे, भूक लागली. स्पीड.
किती वडे बनवतो दिवसभरात? हा, 700-800 होतात ना. तर दुपारचे 12 वाजलेत, फोंड्यातनं पेट्रोल घेऊन इलय, घराकडे चाय खाल्लंय. आणि काल बघत होतात की इथे किती पाऊस होता आणि सगळे कोपरे असे तुडुंब वाहत होते. आणि आज तिथे आप्पाची आई आणि संदीपची बहीण वगैरे असे तरवा लावतात तिचा. त्या कोपऱ्याचा चिखल झाला, आता पाणी कुठनं आणणार माहीत नाही. कालच करू गं होतं ना, आज पाणी फसव झालं यांका. आणि काल साहिल, मी, त्यानंतर आपल्या घरातले सगळे तो मिलिंदचा तरवा लावला आणि इतकं पाणी होतं कोपऱ्यात, बाबा बाबा बाबा, अक्षरशः आवे असे तरंगत होते पाण्यावर, कुठे कुठे माती नाही भेटली तिथे. आणि मिलिंदच्या आईने वगैरे इकडचा तरवा काढून तिथे लावलेला. सो आता आपला यश बाबा म्हणजे पॉवर टिलर इथे आहे, तो घेऊन जायचा आपल्याला साहिलच्या घराजवळ, जिथे आपला आज वाडा कोलमचा तरवा काढतात. आणि आपल्याकडे आज माणसं वगैरे हत कामाक, त्यामुळे इतकी काही चिंता नाही. आज आणि उद्यामध्ये बरंचसं कवर होईल. तर हे आपले चिखलाचे जे दात आहेत ते काढून टायर लावणार आणि तिकडे घेऊन जाऊचे आहेत. ह्या कोपऱ्यात अजून पाणी आहे आपण.
आम्ही बांधलेली आहेत ना.
नाही आणि मुरला पण नाही पाणी याचा.
कुठली नाही ती. किती मुरला?
मुरला
नाही, रवले रे आवे, माका वाटलं तरंगतीत. तर आता रस्त्यापर्यंत पॉवर टिलर घेऊन जाऊ हाळात ना. आता शेवटच्या कोपऱ्यात न्यायचं आहे, तिथे पण मोठ्या मोठ्या घळणी चढवायचे. छोटा आहे म्हणून काय वाटत नाही, 7 HPचा वगैरे घेतला असता मग आठवलं असतं आम्हाला शेती म्हणजे काय. तर मंडळी आपण आपल्या पाठच्या कोपऱ्यांमध्ये इल्लेला असावं. काल आपण म्हणजे ह्याच ब्लॉगमध्ये दाखवतोय, जे पाणी घेतलेलं होतं ते चालू आहे आणि त्याचा आपल्याला फायदाच होईल. सँडी भाई पण आलाय मदतीला, त्याच्या इकडचा तरवा संपलाय तर तो आमच्या पाठसून इलो इकडे. बाबल्या होय तर बांधू का नंतर. आणि आता साहिलने धरलं ना, आम्ही मेरेधार एक थांबतो, म्हणजे आपल्याला मेरेवर माती घालायची आहे. पप्पा आहे, मी आहे. आता पप्पा जरा इकडची साफसफाई करतायत, तोपर्यंत मी इथली मेर घालून घेतो. आणि पावसाचं आगमन झालेलं, हजेरी लावलं ना. वाईज महाराजा सुख्या अंगण करू दे, आज पाणी आमच्याकडे मॉप हा. यांचा का टाइमपास चालू आहे काय? तर मित्रांनो दुपारचे 2:30 वाजत आलेत आणि आपण हा एक कोपरा, ह्याच्यावरचा एक आणि त्याच्यावरचा एक, असे 3 कोपरे दुळून ठेवलेत. संदीप होता मत्तीला, साहिल भाई आहे आणि इथे बाबले आहे. आणि आम्ही सगळ्यांनी ह्या मेर वगैरे, हे बघा मेर म्हणजे बांध, कडेचा जो भाग असतो तो सगळा घालून घेतलंय, माती घातली आहे. आता आमचा लंच टाईम, आपल्याकडे आलेले माणसं जेवायला गेलेत, सो ते आता येतील आणि मग ह्याला आपण चिखलाला धरणार. हा धरला की हा धरणार, मग त्याच्यावरचा धरणार आणि अजून एक चौथा करायचा आहे आजच्या दिवसात, म्हणजे बरंचसं काम एका दिवसात खेचलं जाईल. साहिल भाईंनी वरती जाऊन हातपाय धुतले, कारण साहिल त्याच्या घरी चाललाय जेवायला. बाकी बाबल्या मी आपल्या घरी चाललोय. साहिलला म्हणतो चल, पण म्हणतो नको, इथेच जेवतो, घरी पण केलेलं आहे. आता व्हाळात जाऊ, हातपाय धुवूया आणि खालती जो वाडा कोलम सकाळी दाखवलेला तरवा, तो सगळा ऑलमोस्ट काढून झालेला असावा, मी काय बघितलं नाही, तर तो पण जाऊन बघेन. ए चल घरी जेवायला.
जेवण आहे. हे काय आहे? अवतार बघ.
त्यात काय मग मी काय फॉर्मल घालून आलोय?
तू घरी जाऊन चेंज करणार ना?
नाही, तसंच बसतलंय आता, चेंज कोण करता. सँडी जेवक तरी चल. बकऱ्यांनो दे रे आवाज.
ये ये ये
ए धनियाचं ऐकलं नाही, धनिया महाग आहे पण आवा ना धकडा माझ्याकडसून काय. हा तर हा जो वाडा कोलम आहे हा एवढा राहिला आहे काढायचा. आणि हा आमच्या आईने आमची ना अक्षरं पेरलेली, पण तितकंच पाऊस आला आणि ती सगळी अक्षरं एकत्र झाली. इथे थोडासा हा वाडा कोलम खराब झाला. जिथे जिथे काळा काळा तरवा दिसतोय ना हिरवागार, तो चांगला आहे. हा असा सफेद पडतो तो जरा खराब असतो, पण नंतर मे बी तो पण होतो, अगदीच काय हे नाही. आणि तरवा काढायची पद्धत बघा कशी लाईनीत टाकत गेली आहेत. अरे ना, दिसताना किती दिसता, निघाल्यावर किती केवढंसं वाटतं ना. आणि अजून एक टास्क आहे, ह्या जेवढ्या पेंड्या दिसत आहेत ह्या सगळ्या आपल्याला तिकडे लावायची जिथे चिखल गेलाय, म्हणजे हा सगळा स्टॉक आपल्याला वर घेऊन जायचा आहे. सँडी येशी ना वाईज, दोन वजी टाकून दे फक्त. हा
तुका उकळीच्या दात लावचे लागतले.
हे का ना, हो पर्याय नाही.
काय
हे साल्टी काढलेली आहेत माझ्या पप्पांनी. हा काय नाही असं काय, अरे बांधावर उभ्या राहून पाणी कसं प्यायचं. कुर्ली होती एक मोठी. आमच्या आईने सगळ्यांसाठी काय जेवण केलेलं आज?
चवळीची आमटी आणि वांगवड्याची भाजी. का रे?
<laughs> <laughs> आणि अंड्याचा पोळा.
चवळीची आमटी, वांगा बटाट्याची भाजी आणि अंड्याचा पोळा.
चला चला वाडा आई. तर मित्रांनो, चवळीची आमटी, वांगा बटाट्याची भाजी, पप्पांच्या हातचा लोणचा आणि ह्यो पोळो. तर जेवूक बसते, खूप भूक लागली हा. अंग खराब आहे त्यामुळे दारातच बसलोय. जेवतोय वाईच आणि पटकन शेतात जातोय. जेव केव्हा. तर मित्रांनो, पोटभर जेवलोय. बाबले, जेवण कसं होता?
मस्त.
छान होता ना? मजा आली. दोघे पण दणकावून जेवला. आणि कवटाची पोळी तर अप्रतिम.
अभिचं सोपवला कधी?
हा, 2 दिवस झाले.
कल आता किती काढते माणसं?
हो हो. 5 5
4 5 आमचं पाकलपासून काढतं आणि शाळेला
हो, होय होय. छाया म्हणजे तिची नात जी पुण्याला राहते.
आणि खचा चार देते.
जाव जाव, बाय. तर आता पप्पांनी आमच्या चिखलाक धरल्याने मी एवढं तरव आणि बालदी घेऊन वरती येलय. आता असंच सगळा तरवा हळूहळू आपल्याला वर आणायचा आहे. आणि जे आपल्याकडे आलेले आहेत सकाळीच बायका ज्यांना घ्यायला गेलेलो त्या आता इथे लावायला घेतील. हा झाला की त्याच्यावरचा, तो झाला की त्याच्यावरचा, आणि राहिलाच वेळ तर त्याच्यावरचा चिखल करून ठेवून देऊ. माणसं आहेत त्यामुळे लावणीला वेळ नाही लागणार. काही वेळ लागतो तरवा काढायलाच, टेकवत पटापट जातात आणि त्यांचा स्पीड थोड्या वेळात कळेलच आपल्याला की किती पटापट लावतायत, हळू लावतायत. <laughs> आपल्याकडे पहिल्यांदा झालेत त्यामुळे मला इतकी काय माहिती नाही त्याबद्दल. चिखल तर बरं झालं. चला गणपती बाप्पा मोरया. साईच्या बकऱ्यांना सोडू गया व्हायच. ते वरती गेलो तर त्या सगळ्या बायका बोलायला लागल्या की अरे चावरालाही चावता, कोळीलाही चावतात. आणि खरंच आहे ते, आम्हाला सवय झाली त्यामुळे चावली तरी आम्हाला काही इतके त्रास नाही होत, पण त्यांच्यासाठी ते नवीन आहे. तर त्यांच्यासाठी आता खास फोंड्याला जातोय. कडू तेलाची बॉटल येते, ती लावली अंगाला तर मग ते जवळ नाही येत. आता मला फोंड्याला येऊन जाऊन पाऊण तास तर जाणार, पाऊण तास त्यांना सहन करावं लागेल, तोपर्यंत आपलं काम सुरू होईल. आणि जर त्यांना मच्छर चावत राहिले, ते कोळे चावत राहिले तर काम नाही होणार जितकं मी विचार करतो. तर त्यासाठी तेल महत्त्वाचं आहे. सो साहिलची बाईक घेतली आणि आता ह्याच अवतारात मी फोंड्याला जाणार आणि तसंच ताबडतोब पाठी फिरणार. तर मित्रांनो, फोंड्याला जाऊन मी 14व्या मिनिटाला, 14 नाही सॉरी 24व्या मिनिटाला इकडे आलो. तेलाची बॉटल आहे जी मी घेऊन आलोय. आणि आता आपल्याकडे जे लावणीला माणसं आलेली ती बाबल्याची आजी आहे, ही मिलिंदची आई आहे. बाकी 1, 2, 3 आणि 4 ह्यांना सकाळीच घेऊन आलो मी. आणि सगळ्यांच्या लावणीचा स्पीड बरा आहे. हो, प्रत्येकजण टपाटप टपाटप टपाटप.
आणि ते आमच्या साहिल भाईंनी चिखल धरलेला माझ्या गैरहजेरीत. काय रे देवा, तेव्हा पप्पांना पाणी घेऊन देतो. तर खालच्या पूर्ण कोपऱ्याची लावणी झाली. आता हा वरचा कोपरा, मग हा आणि तो एक करायचा आहे. हा पटकन ढवळून घेऊया आणि मग तिथे दूध घालायला जाऊया आपण. चल आता आराम देऊन चालणार नाही पॉवर टिलरला. तर आता तिसऱ्या कोपऱ्याचा पण चिखल झाला आणि बायका लगेच तिसऱ्या कोपऱ्यात पण आल्या. अजून आपल्याकडे अर्धा पाऊण तास आहे. तर आता हा एक कोपरा आहे, हा करूया. ते आज जरा हूर भरलेली, ती हूर जमा केली आणि आता ती बाहेर फेकतोय. हा, मजा आली आज काम करायला. आता साहिलने मेरेकडचा मारला की आपल्याला मेरेवर माती घालायची आहे. ते झालं की मग चिखलाला धरणार, तोपर्यंत परत ब्रेक आहे. तर मस्त आंघोळ झाली आहे, कपडे बिपडे स्वच्छ केला, जरा अंग स्वच्छ केला. ही शेतातली माती घरात नेता नाही, काय मला पाणी लागता
आणि पाणी येत नाही.
आणि पाणीच आमच्याकडे येत नाही खाली, त्यामुळं हयच काय ती माती घालवतो आणि मग घरात जाऊन गरम पाण्यात न्हातो. आता आम्ही आलोय उद्याची व्यवस्था करायला. उद्या आपल्याला खाली फाळी पण लावायची आहे. तर फाळीत पाणी घेण्यासाठी हा रस्ता आहे पाण्याचा. इथून पाणी वाहत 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 ह्या पाटामार्गे इथे येतं आणि आम्ही व्हाळातून पलीकडे पाणी नेण्यासाठी पूर्वी पोकर लावायचे. पोकर म्हणजे झाड अर्धा करून त्याला सी टाईप बनवायचे आणि त्यातनं पाणी पलीकडे पास करायचे, पन्हळ काइंड ऑफ.
मी पहिला आडू पटकन पाणी
खायला हां
एका
आडू साहेब.
चला मी पण येतो.
सपोर्ट घेऊचो लागतलो काहीतरी,
नाही सपोर्ट नाही, असं
नाही याला सपोर्ट नाही, हा डायरेक्ट आहे.
डायरेक्ट जाता.
पण बाजून नाही होत वापर.
दरवर्षीचा. आणि ह्या पाईपातून आता डायरेक्ट पाणी पलीकडे पाठवणार, जे फाळीत उतरणार आपल्या. तर आता जरा धोंडे घालून घेऊया. तर आता आम्ही इथे धरण काइंड ऑफ बनवतोय, जेणेकरून पाणी तिकडे पास होईल. फक्त माझी बॉडी उचलायला हवी इकडची. आणि पाणी पास झालं की मग पाण्याला रस्ता दाखवायचा, मग ते पाटातनं जसं मगाशी तुम्हाला दाखवलेलं तसं जाणार. फक्त दगड लावून नाही होणार. मग इकडचे हे सगळे दिंडे बिंड्याचे जे फांद्या आहेत त्या पण टाकायला लागतील. चला धरण बांधल्यावर दाखवतो जरा, आता काम करतोय मी. तर हे जेव्हा दिंडे तोडला तेव्हा सगळी मच्छर उठली आणि आमका चावू लागली. तर आम्ही उघडे आहोत त्यामुळे अजूनच चावली. आता हे बघा, अशा प्रकारे आपण हा बांध तयार केला आणि पाण्याला एक वेगळा रस्ता दिला. आता ह्या स्पीडने हे पाणी जसं मी तुम्हाला दाखवलं की त्या पाटाकडे जाणार, तर तो हा पाट आहे. आता समोर जाऊ नये म्हणून पप्पा त्याला बांधतायत, म्हणजे सगळा रस्ता इकडे जाऊ दे.
अरे एक धोंडो आण बाब्या.
पाणी तेवढा हिला ऐकत कसा असं आहे. मस्त आलं ना पाणी झपकन,
मध्ये कुठं सांगताय?
तुला वाटतं रे पाणी घुसतील. आणि हे अशा प्रकारे पाणी येत आहे. आता पायपाच्या तोंडावर जातो. हा तेच तेच करतोय. पायपात घाण जाऊ नये म्हणून आता जरा आधी जाऊन दे, ना वावत जाऊन दे. येत आता पाणी येऊन दे. आणि ह्याच वेळात गुजस्ता आमच्या पप्पांचा एक मोबाईल हरवलो, पडलो खिशात ना, त्यांना माहीतच नाही. फायनली पाणी आलेलं आहे. Welcome. आहे सावले कोळे. तर आता फायनली पायपाक फूग लागली आहे आणि तिकडे पलीकडे बघू शकता पाणी जायला सुरुवात झाली आहे आणि हे पाणी आपल्या पायीत उतरेल. चला आता पुरता तरी सक्सेस आहे. उद्या सकाळी परत एकदा बघूया. आणि रात्रभर फाळीत पाणी घेऊन ठेवलं तरच सकाळी नांगरूक गावात. तर मंडळी घरात गेले, फ्रेश झालो, त्यानंतर कपडे घातले आणि आता त्या तायांना सोडायला चाललोय त्यांच्या घरी, म्हणजे फुंड्यातून आतमध्ये एक बाईसा बाटला म्हणून स्पॉट आहे तिथे. सो त्यांना सोडणार, त्यानंतर पुन्हा घरी येणार, मग काय ते खाणार, मग व्हिडिओ एडिट करणार, खूप काम आहे. आणि आजच्या दिवसभरात खूप छान काम झालं. वाडा कोलमचा संपूर्ण तरवा बऱ्यापैकी काढून झाला, 4 कोपरे लावून झाले, ते पण विथ मेर बीर घालून एकदम चकाचक. सो सगळ्यांनी जेवढ्यांनी आम्हाला आज मदत केली त्या सगळ्यांचे मनापासून. तुम्हाला जर हा कालपासून आजपर्यंतचं, म्हणजे काल पावसाचं रूप काय होतं आणि आज पावसाचं रूप काय होतं, म्हणजे किती फरक असतो बघा निसर्गात. कधी काय करू शकतो सांगू शकत नाही. काल पाणीच पाणी, तर आज पाणी घ्यायची वेळ आली. सो प्रत्येक दिवस सारखा नसतो.
प्रत्येक गोष्ट सारखी होत नसते, कधी ना कधी काही ना काही बदल होत राहतात. सो आपण त्या बदलांसोबत चालणं गरजेचं असतं, कारण आपल्याला चालणं भाग आहे. सो असंच आयुष्यसुद्धा आहे. बाकी तुम्हाला एकंदरीत हा शेतीचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनल नवीन असेल तर काळ्या कलरचं जे बटन आहे ते दाबून चॅनलला सबस्क्राईब करा. बाकी भेटू उद्याच्या भागात, तो पण टाटा बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या, सैन राहा.